आता वळूया सायंकाळच्या बातमीकडे. एक नजर टाकूया राजकीय बातमीवर. काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांच्या वक्तव्याने विरोधक त्यांच्यावर चांगलीच टीका करीत आहेत. राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा भाजपा व त्यांचे मित्र पक्षाचे काही पोपट उथळ भावनेने विपर्यास करीत आहेत, असा आरोप ॲडव्होकेट yashomatithakur यांनी केला आहे. भाजपा व त्यांच्या मित्र पक्षाचे दुकानच मुळात असलेले फेक नॅरेटिव्हवर चाललेले आहेत. वरिष्ठांच्या सांगण्यावरून हे फेक नॅरेटिव्ह पसरवणारे काही भुरटे उलट वक्तव्य करीत आहेत, अशी प्रतिक्रिया सुद्धा आमदार yashomatithakur यांनी व्यक्त केली. राहुलजींच्या केसाला जरी धक्का लागला तर तुमची खैर नाही, असा टीका आणि धडक संदेश सुद्धा विरोधकांना आमदार yashomatithakur यांनी दिला आहे.
बाबा आमटे, आदरणीय बाबा आमटे नेहमी म्हणायचे की आनंदवन बंद करणं हा आमचा उद्दिष्ट आहे. म्हणजे काय, आनंदवन बंद करणं म्हणजे ज्या दिवशी कुष्ठरोगी बंद होतील त्या दिवशी आनंदवनची गरज आपल्याला राहणार नाही, असा त्याचा अर्थ होतो. तसंच ज्या दिवशी समानता पूर्णपणे एस्टॅब्लिश होईल त्या दिवशी आपल्याला आरक्षणाची गरज राहणार नाही, असा राहुलजींचं म्हणणं असंच होतं, दुसरं काही नव्हतं. पण विपर्यास ही जी मंडळी आता सत्तेत आहे ते विपर्यास करतायत, मग ते पंतप्रधान असो किंवा मग अमित शहाजी असो होम मिनिस्टर, किंवा आमचे आदरणीय मुख्यमंत्री असो ekanathshinde साहेब, किंवा फेक नॅरेटिव्हचे बादशहा आमचे बंधू आदरणीय फडणवीस साहेब असो. खरं तर असे फेक नॅरेटिव्ह करून असे जीव घेण्याची भाषा जर कोणी अडाणी एखादा व्यक्ती करत असेल तर त्याला माफ नाही करता येणार. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की महाविकास आघाडीची सरकार येते उद्या, हे असे पोलिसांनी पण ह्याच्यावर कटाक्षानं काळजी ॲक्शन घेण्याची गरज आहे. तुम्ही जर अशा लोकांना असं बोलू देत असाल तर मग maharashtra पण तुम्हाला माफ करणार नाही आणि देशही माफ करणार नाही, एक लक्षात ठेवा. राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागता कामा नये.